नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी एक मस्त वेगळी आणि वेगळ्या प्रकारची भाजी केली आहे, वेगळ्या ठिकाणची भाजी केलेली आहे. तर खूप छान लागते ही चवीला आणि मस्त आहे, वेगळी पद्धत आहे. तर आपण करूया, आज करूया काश्मिरी दमआलू. श्रावणात बरेचदा कांदा लसूण असं खाल्लं जात नाही बऱ्याच घरांमध्ये, तर त्यावेळेला असं काहीतरी चमचमीत आणि वेगळा पदार्थ, वेगळ्या पद्धतीची भाजी केली की एक छान स्वाद येतो. करूया आपण. त्याच्यासाठी छोटे छोटे बटाटे घ्यायचे आपल्याला, बेबी पोटॅटोज जे म्हणतात त्या प्रकारचे असे मिळाले तर उत्तम, नाही मिळाले तर तुम्ही मोठ्या बटाट्यांचे काप करून छोटे तुकडे करून घेऊ शकता. हे छोटे बटाटे आपण ना सोलून घेणार आहे. थोडंसं कठीण असतं साल काढणं, पण करून घ्या. त्यानंतर आपण त्याला ना फोर्क असतो, काटा चमचा, त्यांनी थोडेसे छिद्र करून घेऊया, त्याला टोचे मारून घेऊयात, म्हणजे जेणेकरून त्यात मसाला वगैरे सगळं व्यवस्थित आतपर्यंत मुरेल, म्हणून असं करून घ्यायचं आहे आणि हे जरुरी आहे. आता आपण हे बटाटे उकडणार नाही आहे, उकडायचे नाही आहे बटाट्यांना, तर मी डायरेक्ट त्याला तळणार आहे. तळल्यामुळे एक वेगळा खमंगपणा या बटाट्यांना येतो आणि छान ते शिजतात पण, आणि मस्त एकदम वेगळा स्वाद येतो याला. तर खूप तेलात नाही केलं तरी चालेल, थोडं शॅलो फ्राय पण करायचं असेल तर तसंही तुम्ही ट्राय करू शकता. काही जणं एक शिट्टीकडून उकडून घेतात बटाटे आणि मग फ्राय पण करतात, दोन्ही प्रोसेस करतात. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते करा, पण या पद्धतीने नुसते तळलेले बटाटे खूपच सुंदर लागतात, खूपच छान लागतात. तर मला असं वाटतं या पद्धतीने केले तर जास्त छान ही भाजी होणार आहे. तर असे आपले हे तळून घेतले, एकदम लालसर सोनेरी रंगावर हे बटाटे तळून घ्यायचे. आता आपण याला काय मसाला लागणार ते बघूया. तर याच्यासाठी ही जी मोठी वेलची असते ती घ्यायची आहे आणि थोडेसे अगदी 1/4 टीस्पून म्हणजे 8-10 काळी मिरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि हे दोन्हीही कुटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ही मोठी वेलची खूप महत्त्वाची आहे. याच्यातला जो मसाला आहे ते एकदम वेगळा आहे. याच्यात मी थोडी सुंठ पावडर पण घातली आहे. तुमच्याकडे अख्खी सुंठ असेल तर थोडा तुकडा घालून तो पण तुम्ही या खलबत्त्यात कुटून घेऊ शकता. आता मी थोडेसे काजू पण याच्यासाठी भिजवून ठेवले ते 15-20 मिनटं आधी कोमट पाण्यामध्ये, साधारण 10-12. आणि त्याच्यानंतर आपण हे कुटलेलं आपलं सारण, त्याच्यानंतर याच्यात सोफ पण खूप महत्त्वाची आहे. सुंठ, सोफ आणि हे जे काळं मिरी आणि वेलचीची पूड आहे ती. तर मी आता ती सोफ पण बारीक करून घेतलेली आहे पूड, आणि काजू जी आहे त्याची पण पेस्ट करून घेतली आहे आणि आपले बटाटे पण तळून झाले. आपण अजून एक मसाला करू याच्यासाठी. तर 4 चमचे दही घ्यायचं आहे, याच्यामध्ये पूर्णपणे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आपल्याला, साधारण 2-3 चमचे. ही काश्मिरी दमआलूची भाजी लागते तर खूप छान, पण याच्यामध्ये खूप खूप तिखटपणा असा नसतो, थोडी माइल्ड अशी असते. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हिरवी मिरची, लाल मिरची असं पण वाटणात घालू शकता. याच्यामध्ये थोडं धणेपूड, हळद, जिरेपूड असा आपल्याला मसाला घालायचा आहे आणि किंचित मीठ घालायचं आहे, जसं आपल्याला भाजीला लागेल त्या पद्धतीने. आणि आता आपण हा जो मसाला आहे म्हणजे दह्याचं जे केलेलं आहे पण पेस्ट, त्याच्यामध्ये आपली काजूची पेस्ट पण घालून घ्यायची. काजूची पेस्ट तुम्हाला नसेल घालायची तर ती तुम्ही स्किप करू शकता, काहीच हरकत नाही आहे. आता हे मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार झाली एक प्रकारची. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तुम्हाला प्रोसेस बघताना असं वाटत असेल जरा लांब आहे, पण तसं काही नाही आहे, पटापट हे सगळं होऊन जातं. थोड्याशा तेलामध्ये आता आपण फोडणी घालूया. जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, लाल मिरची घालायची आहे फोडणीमध्ये. त्याच्यानंतर आपण जी सोफ बारीक करून घेतलेली आहे ती 4-5 चमचे घालायची. याच्यामध्ये सोफ, सुंठ आणि मोठी वेलची, मसाला वेलची ह्या तीन यांचं मिश्रण खूप महत्त्वपूर्ण काम करतं या भाजीमध्ये. त्याच्यानंतर आपण ती सोफ टाकल्यानंतर आपण जी काळी मिरी आणि मोठी वेलची कुटून घेतली आणि सुंठ हे पण याच्यात घालायचं आहे. सुंठेचा पण स्वाद या भाजीला खूप मस्त लागतो, तर नक्की ही भाजी तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. खूप छान वेगळ्या चवीची भाजी होते आणि खरंच छान चव आल्यामुळे एक वेगळी लज्जत जेवणाला येते. आपण ते दही करून कालवून ठेवलेलं जे मिश्रण आहे म्हणजे त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, धणे जिरे पूड असं घातलं होतं आणि काजूची पेस्ट घातली होती, ते आपण आता याच्यात घालायचं आहे. छानपैकी याला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आहे. ती पेस्ट व्यवस्थित घालण्यासाठी मी पाणी घालून पण ते व्यवस्थित घालून घेतलेलं आहे आणि आता हे छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. एक मस्त उकळी आली पाहिजे. तेल जे आहे ते सुटं होतं याच्यात, काजू दही असं सगळं असल्यामुळे छान तेलाचा एक वेगळा तवंग येतो. मिठाचं प्रमाण यावेळेला तुम्ही कमी जास्त करू शकता चव वगैरे बघून. आणि अशी मस्त कांदा, लसूण, टोमॅटो असं काहीही न घालताही एकदम मस्त होणारी ही भाजी आहे. तेव्हा जर तुम्ही कधीही ट्राय केली नसेल तर नक्की करून बघाच एकदा. आता ह्या छान ग्रेव्हीला, पातळ असलेल्या ग्रेव्हीला छान उकळी फुटलेली आहे. कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी करू शकता, पण एक लक्षात ठेवायचं, बटाटे घातल्यानंतर याची कन्सिस्टन्सी घट्ट होत जाते शिजल्यानंतर, त्यामुळे थोडं आत्ता पाणी घालून उकळून घेतलं तरीही चालणार आहे. आता याला छान उकळी फुटल्यानंतर आपले जे बटाटे आहे ते आपण त्याच्यात घालूया आणि मस्तपैकी हे थोडे तळल्यामुळे शिजलेले असतातच, तर आता याला जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला. तुम्ही थोडी थोडी तयारी जर ग्रेव्हीची किंवा बटाटे तळून ठेवण्याची अशी तयारी करून ठेवली तरी ही भाजी खूप पटकन होते नंतर. आता साधारण 10-15 मिनटात हे छान शिजले आहेत बटाटे आणि मस्तपैकी तेलाचा तवंगही छान सुटलेला आहे भाजीला. तर अशी ही आपली मस्त भाजी तयार झाली आहे. तिखटाचं प्रमाण मी थोडं अजून घातलेलं आहे आणि थोडासा किंचित गरम मसाला घातलेला आहे वरतून आणि कोथिंबीर घालायची आहे की आपली ही भाजी तयार आहे. तर अशी मस्त काश्मिरी दमआलू एकदम चटपटीत लागणारी आणि वेगळ्या मसाल्यांनी तयार होणारी भाजी एकदा तर तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. हा व्हिडिओ, ही भाजी असं आवडलं असेल तर नक्की नक्की लाईक तर एक कराच करा, त्याबरोबर मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघत राहता येतील आणि आपल्या चॅनलवर आपण भेटत राहूच. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.